नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही चालू महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा रुग्णालय सातारा राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत अठरा जून ते एकवीस जून दोन हजार चोवीस असे एकूण चार दिवसात तालुकास्तरावर तंबाखू नियंत्रण कायदा अंमलबजावणीसाठी माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी sir, civil surgeon doctor Yuvraj Karpe sir, अतिरिक्त civil surgeon doctor Rahuldev Khade sir, जिल्हा सल्लागार डॉक्टर दिव्या परदेशी मॅम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वत्र कार्यवाही सुरू आहे. ही कार्यवाही सायकॉलॉजिस्ट दीपाली जगताप, इला ओतारी, सोशल वर्कर तसेच तालुका निहाय पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या सहकार्यातून दैनंदिन जिल्हास्तरावर होत आहे. या चार दिवसात एकूण सत्तेचाळीस पानटपरीवर कार्यवाही करून एकूण पंधरा हजार चारशे पन्नास रुपयेचा दंड आकारून जनजागृती करण्यात आली. यावेळी कराड ग्रामीण police inspector Jagtap sir, Aundh police स्टेशनचे A P I Kindre sir, Medha police स्टेशनचे police inspector Tasgaonkar sir, Dahiwadi police स्टेशनचे A P I Sonawane sir, Mhaswad police स्टेशनचे A P I Birajdar sir आणि या सर्व पोलीस स्टेशनमधील कर्मचारी यांनी कोटपाप केसेस करण्याकरता चांगले सहकार्य केले. त्याबद्दल जिल्हा रुग्णालयाकडून सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे धन्यवाद. Maharashtra Police News चोवीससाठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.